मी आज खूप दिवसापासून एक काम राहिलं होतं पेंडिंग, ते केलेलं आहे, तर झालेलं आहे अशा प्रकारे डेकोरेशन.
Dinsdag, woensdag is donderdag, ja of nee.
उद्या पेपरचा वार आहे, तर लगेच डब्बा पण आता मी ठेवून दिला.
आणि तो पण जेवण ऐकला आमच्याकडे.
हो, जेवणार ना मी पण. आणि काय पाहताय, तुम्हाला कुठली सिरियल आवडायला लागली मराठी?
अशोक मामा, मामा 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 अशोक.
अशोक माम. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, मस्त आहोत. आत्ता मी इथे ना आवरताना बघितलं, म्हणजे इथे असे रॅशेस आलेले आहेत, लाल लाल डाग पडलाय. तर मी आत्ता निरखून बघितलं की काय झालंय म्हणून. तर मग आता माझ्या लक्षात आलं की परवा गुरुवार होता आणि मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, तर लक्ष्मीची पूजा केल्यानंतर ना आपण सहज देवीला कुंकू वाहिल्यानंतर ना ते बोट लावतो आपल्या कपाळाला कुंकाचं, तर ते कुंकू उतलंय आणि ते माझ्या आत्ता लक्षात आलं. मी सकाळपासून विचार करते की इथे कशामुळे रॅशेस आलेले आहेत. तर आज मी संध्याकाळी व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 4:15च्या आसपास. माझे चुन्नू मुन्नू काय करतात आलेले आहेत. काय करताय तुम्ही?
क्राफ्ट करून आले आणि कट केले पेपर.
<laughs> पेपर पण कट केला. आणि तू काय केलं हे केस असं?
कट करायला उद्या कळेल केस स्कूलमध्ये.
अरे रे रे, अभ्यास सोडून बाकीच्याच गोष्टी फार करते का तुम्ही?
आणि काढलं ते आणि मी स्कर्ट आधी टी शर्ट घातले.
हो, काय सकाळी तुला छान रेडी केलं होतं आणि तुझे केस कसे झालेत परत? चल मी तुला रेडी करते परत, छान वेणी घालून देते. चल खाली झाल्या वेण्या घालून. दीदीची एकदम वेगळी घातली आज वेणी.
आणि माझे style.
होय,
I'm Indian girl, but I'm a Dutch girl. Not an Indian girl.
चला.
Shade is to you all girl.
What are you saying, Sharvari? Are you okay? <laughs> Let's go girl.
Go.
तर आता 5:45 झाले आणि आज खूप दिवसापासून एक काम राहिलं होतं पेंडिंग, ते केलेलं आहे. शर्वरी मागे लागली होती. ते काम म्हणजे की
Christmas tree.
Christmas tree decorate करणं, आणि आज केलेलं आहे Christmas tree.
My friend. It is a little old.
<laughs>
It's a grandpa. <laughs>
तर झालेलं आहे अशा प्रकारे डेकोरेशन. जास्त काय आम्ही केलेलं नाही आहे, परंतु मुलांचा नाद, त्यामुळे क्रिसमस ट्री आणायचं, डेकोरेशन करायचं आणि त्याला छान लाईटिंग वगैरे. जास्त पण लाईटिंग नाही केलं कारण इथे विंडोमध्ये ऑलरेडी लाईटिंग केलेली आहे. सगळ्यांच्या दाराबाहेर खूप छान छान लाईटिंग केलेले आहे. झाडांना त्यांनी सजवलेलं आहे. लाईटिंग म्हणजे झाडांना पण केलं, त्याच्यामुळे खूप सुंदर दिसते. तर म्हटलं आपल्या पण इथे आम्ही दिवाळीच्या सगळ्या लाईटिंग काढल्या नव्हत्या. ह्या येलो कलरची माळ आहे ती ठेवली होती आणि हां डोअरच्या इथली पण एक ठेवलेली आहे. आता क्रिसमस ट्री पण झालेला आहे डेकोरेट. हॅपी.
हॅपी.
चला झालं एक काम. किती दिवस की कधी करायचे आई, कधी करायचे आई, झालं एकदाचं. सगळे मुलांचे नाद असतात की हा, पण ते छान एन्जॉय करतात. आपले भारतीय सण पण खूप आवडीने एन्जॉय करतात. म्हणजे प्रत्येक सणाला छान कपडे घालून नटणं असेल किंवा ते सगळं आनंद घेणं ते पण करतात. त्यामुळं मग इथले सणवार पण आम्ही तेवढेच आनंदाने साजरे करतो त्यांना, म्हणजे आपले भारतीय पण आणि इथले Netherlands मधले पण. हो की नाही राणी?
आणि
<laughs>
क्रिसमस ते कुठे?
तू हां
इंग्लंडमध्ये तिकडे आधी स्टार्ट केलं होतं. आपण इंग्लंडचे पण फेस्टिवल करतो.
तू टेबलवरती का बसते? तू बसली की ती पण छोटी लगेच तुझं अनुकरण करते.
Is also sitting.
नाही बेटा, खूप दिवसानंतर ना मी सेंटर टेबलमध्ये ठेवला आहे. काल माझे गेस्ट आले होते, त्यामुळे मग चहा कॉफी, नाहीतर सेंटर टेबलमध्ये नसतो, कारण की मुली खेळताना बऱ्याचदा लागायची शक्यता असते. आणि असं झालं आहे खूप वेळा की ते असं लहान होते तेव्हा, शर्वरी 2 वर्षाची होते तेव्हापासून त्याच्यावर चढणं, मग धडपडणं किंवा त्याचे कोणे लागू शकतात कोपरे खेळताना पळताना. त्यामुळे हा सेंटर टेबल नेहमी इकडे असतो कोपऱ्याला आपला ठेवून दिलेला साईडला, तो मध्ये मध्ये, म्हणजे कारण तो फार हेवीपणे क्लीन करताना त्याला ढकला आणि साईडला ठेवून, त्याच्यामुळे मध्ये नसतो. परंतु जेव्हा कोणी गेस्ट वगैरे येतात तेव्हा मग तो मध्ये आणते आणि मग मुलींना खेळायला पण जागा मिळते, त्यांचं धावपळणं सगळं सुरू होतं. आता कसं वाटतंय मग मध्ये ठेवलंय तर?
आणि 2 असताना तू छोटे असताना 2 असताना एवढे होते लागायचं ए घाणेरडी चांगली ती मला.
छोटी लागायची <laughs> ती अशी का करते तू ग राणी?
डॉगी सारखं करते सारखं.
ओ असं नाही करायचं शिमू राणी. तर आता फक्त जेवणामध्ये ना भात बनवलेला आहे, असं नाही करायचं. भात बनवलाय कारण सकाळचं सांबर आहे, तर सांबर आणि भात खाणार आहोत. आणि आता शिमलो असं नाही करायचं, बॅड मॅनर्स. चला तर आता कुकर लावून झालेला आहे.
Sorry, excuse me. Sorry, excuse me.
आता त्या खेळतात थोड्या वेळ, त्यानंतर ना आम्ही जेवण करू, सांबर भात.
Sorry.
शिमू इथे काय झालं तुझ्या डोळ्याचे इथे पाणी कशाने आलंय? आता एक मुलगी रडत होती बाबाला फोन करून. कोण होती ती? का रडत होती तू?
मला दादूची आठवण येत होती. मला दादूची आठवण येत होती.
हो ग, राणीला आठवण येते तर तिला फार रडू आलं मग अशी, है ना?
आता
शिमू तू डच स्कूलमध्ये जाते ना, हो की नाही?
नाही नाही, मी I'm 4 class मध्ये.
हा, तू बोलून दाखव, तू कसं बोलते फ्रेंड्स बरोबर. आता दीदीला विचार तू काय करते.
Wat kan jij doen voor?
मराठीमध्ये सांगू की डच?
डच.
आणि सीता.
आता बोल तू ताईशी कॉन्व्हर्सेशन कर अजून.
Wat kan jij doen in jouw klas?
Rekenen.
Wat ga je doen uit de rekenen?
Cijfer.
Wat ga je doen na rekenen nog een keer?
Wat doe jij in jouw school?
Ik kan doen in mijn school heel veel kleuren in tekenen.
In leren?
Leren niet. Ik kan niet doen leren. Maandag, dinsdag, woensdag. Is het donderdag? Ja of nee? Is het vrijdag, zaterdag of zondag? Wie heeft er een idee?
Een idee. Een idee.
खुद.
Dat is hij.
Een idee. आम्हाला असं शिकले. Een idee.
या करेक्ट.
मला काय नाही दाखवायचं तुला. काय बट कर.
Nou,
नीट बस. आणि मांडीवर बस. पायवर. वरती वरती सरकत.
पाडू नको फक्त.
गणपती बाप्पा.
अगं मी पडेल ना. कसं म्हणायचं?
विसर्जन केलं आता गणपतीचं. तुला अजिबात नाही येणार मग.
काय वाटतं?
ताई मोठी आहे.
गणपती बाप्पा.
उचल बापरे.
मला कर तू बस.
आता बास ग, माझं अंग तुटा लागलं. Crack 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 crack. I'm almost gonna break like a egg. मग आपण एअरपोर्टला जाऊ शकतो का डॅडूला?
तुझं स्कूल आहे बेटा त्या दिवशी.
नाही, सुट्टी आहे ना.
मंडे नाही, त्याच्यानंतर ना हे होणार ना स्कूल. डॅडी आल्यानंतर ना तुमचं क्रिसमस डिनर आहे, त्याच्यानंतर ना मग खूप काय काय ॲक्टिव्हिटी आणि मग वेकेशन.
आणि
शरूचे आणि शिमईचे स्कूलचे जे स्वेटर आहेत ते धुवायचे राहिलेले आहेत, ते म्हणजे आत्ता लक्षात आलं. तर आता मी ते मशीनला लावून टाकते, म्हणजे अर्ध्या तासात धुवून निघतील आणि मग ड्रायरलाही सुकतील. चुन्नू मुन्नी इथे बसून जेवण करतायत. <laughs>
आणि पण जेवण ऐकलं.
हो, जेवणार ना मी पण. आणि काय पाहताय, तुम्हाला कुठली सिरियल आवडायला लागली मराठी?
अशोक मामा. मामा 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 अशोक मामा.
अशोक माम. तर शरू आणि शिमईला ही नवीन अशोक सराफांची जी सिरियल सुरू झालेली आहे ती त्यांना खूप आवडते. तर त्या आज म्हटलं की आम्ही इथे जेवण करत करत ही बघतो अशोक मामांची सिरियल. तर ते गाणं त्यांना सुरुवातीला टायटल सॉन्ग आहे ना, मामा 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 हरे रामा हरे कृष्ण, ते खूप आवडतं. ते बघत बसल्यात दोघे.
मामा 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 अशोक मामा.
पण आवाज का बंद केला?
आता ह्याच्यात कॉपीराईट क्लेम येईल ना, नाहीतर पिल्लू. उद्या पेपरचा वार आहे, तर लगेच डब्बा पण आता मी ठेवून दिला. नाहीतर सकाळी गेल्या आठवड्यात काय झालं की घरातील ग्रीन कचऱ्याचा वार होता आणि मी म्हटलं की ठीक आहे, सकाळी मुलींना सोडायला जाईल तेव्हा ठेवेल. आणि मी मुलींचा आवरूस तर ते लोकं आले पण आणि घेऊन पण गेले 8च्या आधी. त्यामुळं मी आज म्हटलं सकाळची वाट न बघता आत्ता लगेचच आधी डब्बा ठेवून द्यावं, नाही तर मग पुन्हा 2 आठवडे राहतो डब्बा द्यायचा. चला बापरे, सगळी कामं आटपून घेतली पटापटा. तर कपडे आत्ताच मशीन बंद झाली तर लगेच कपडे ड्रायरला पण लावून झालेले आहेत. आणि मुली पण आल्या झोपायला, 7:30 7:45 झाले असतील.
आणि ती मशीन तुटली.
तर घ्या झोपून, चला पटापटा. Good night.
Can I watch a movie?
आज नाही, संडेला नसतं,
10 minutes. मी 10 minutes त्याच्यावर टीव्ही.
संडेला आला नाही. लवकर लवकर झोपायचं असं नाही, उद्या मंडे बाळा.
उद्या सुट्टी आहे ना?
दे इकडे क्रीम.
उद्या स्कूल असतं.
स्कूल आहे ना, कोणाला जायचं स्कूलमध्ये? येस, झोपा चला.
आणि दीदीला.
मी पण यांना झोपवते पटकन, म्हणजे सकाळी फ्रेश अशा उठतात.
आणि
लवकर झोपलात आम्ही 7:30 7:45पर्यंत घेऊन येतो वरती, म्हणजे 8 8:30पर्यंत झोपी जातात मुली.
तू पण बघ ना. आणि तू पण बघ ना सगळं.
थोडासा गप्पा, थोडे गोष्टी वगैरे सांगून. तर हा आजचा ब्लॉग इथे थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत. लवकरच भेटूयात नवा विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या.
बाय बाय, शुभरात्री.
बाय बाय, शुभरात्री.
Bye bye. Bye bye, शुभरात्री.